तेवढं नाही. अं, काल मी गुलाबजामुन बनवलं होतं. गरिबांचं काय आहे हो दादा, रोज रोज मेनू काय नसतंय गरिबांचं, कधी तर एकदा. हो माहित आहे. हो हाय ताई, जेवण झालं का? हो झालं ना. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. अगं ताई, आम्ही पण गरीबच आहे. तुम म्हणजे माझ्या एवढं गरीब नाही हो दादा तुम्ही. तुम्ही खूप म्हणजे खूप श्रीमंती आहे. काल खाल्ली नाही गुलाबजामुन. <laughs> लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ओळख आहे का? नाही. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. हॅलो ताई, तुझं बोलायचं होतेस का? काय हाय? म्हणजे अनिल दादा मला काय समजलं नाही, तुम्ही कमेंट केलेलं आहे. ताई तुझं बोलायचं होतंस काय हाय म्हणजे? छान दिसते ताई तू खूप. Thank you. श्रीमंत असतील असं वाटते. हो, मुंबईचे लोक श्रीमंत आहे असं ऐकले मी, म्हणूनच म्हणलं. म्हणजे जास्तीत जास्त कोळी लोक, कोली कोली लोक श्रीमंती आहे असं ऐकले मी. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लाईक करा मित्रांनो, सपोर्ट करा. सपोर्टची खूप गरज आहे, सपोर्ट करत जावा मित्रांनो.
आमच्याकडे पैसा भरपूर असतो ते. मी बाळी सोलापूरचा. या दादा, माझं लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. लाईक करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हसायला काय झालं? इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका. लाईक करा. दाजी कुठे गेले ताई? दाजी गेले तो कामाला. लाईक करा.